30-40 वर्षाच्या राजकारणामध्ये अशी टीका आम्ही तर कधी बघितली नव्हती. मी स्वतः 20 वर्ष काम करतोय. तर तुमच्या आई वडिलांबद्दल, तुमच्या कुटुंबाबद्दल इतक्या हीन दर्जाची टीका तुमच्या जिल्ह्यातल्या भाजपच्या आमदार गोपीचंद पडळकरांनी केली, तुम्ही काहीच रिॲक्ट झाले नाही, तुमची काय भावना?
काय आहे की क्या बडा तो सबसे दम बडा. मागे मी एकदा कुठेतरी सांगितलेलं की आपलं नाव ऐकलं नाही असं याक बी गाव नाही आणि सगळ्यांना हाणलं नाही तर जयंत पाटील माझं नाव नाही. जाऊ दे, वेळ येईल, टाइम. आम्ही सगळे वाळले.